तर सगळ्यात प्रथम तर मी काय करेल, हा जो धागा आहे ह्याला गाठ मारून, जसं आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं त्याच प्रकारे गाठ मारून खालच्या साईडनी त्याला धरते. तर ज्यांना कुणाला जर कालचा व्हिडिओ म्हणजे नीट समजला नसेल त्यांनी हा व्हिडिओमध्ये पण शिकू शकता. तर हे बघा, अशा प्रकारे गाठ मारून घ्यायची आणि त्यानंतर हे जे आहे आपला धागा, जी गाठ मारलेली साईड आहे ती अशी अंगठ्यामध्ये आणि ह्या फिंगरमध्ये अशी धरून ठेवायची आणि इकडच्या साईडनं असं त्याला खालच्या साईडनी हे बघा असं धरायचं आणि हे धागा खालच्या साईडनी घेऊन जायचा. तर हे बघा, मी खालच्या साईडनी घेऊन गेलेली आहे आणि जसं मी तुम्हाला दाखवलं होतं त्याच प्रकारे अंगठ्याच्या तिथे धरून ठेवायची ती गाठ मारलेली, म्हणजे जेणेकरून ती सटकणार नाही. आणि त्यानंतर हे बघा, ही जी लाईन ट्रेस केलेल्या आहेत मी थोड्याशा डार्क करून घेते, म्हणजे ते तुम्हाला समजतील पेनाने. आणि पेनाने शक्यतो लाईन्स मारायच्या नाही, पण हे तुम्हाला ते व्हिडिओमध्ये कळणार नाही म्हणून मी पेनाने दाखवत आहे, कारण पेन्सिलच्या लाईन दिसून नाही देत. तर असं के हे केल्याच्या नंतर आता लाईन दिसत आहेत खूप छान प्रकारे. तर हे बघा, जे आपली ही सुई आहे त्याचं जे हे छोटंसं टोक आहे ते आपल्या साईडने ठेवायचं, म्हणजे मी ज्या साईडनं आपण बसलेलो आहोत त्या साईडनी असं ठेवायचं आणि असं मध्ये टाकून जो खाली आपण धरलेला धागा आहे त्याला असं वरती करून असं वरती काढायचं. हे बघा, अशा प्रकारे काढून घ्यायचं वरती. आणि वरती काढल्याच्या नंतर परत त्याच्यामधूनच सुई टाकून समोरच्या साईडला सुई टाकायची आणि असं वरती येत येत गोल करत त्या धाग्यातून काढून घ्यायची. तर हे तर मी कालच्या व्हिडिओमध्येच सांगितलेलं आहे, तर हे तुम्हाला समजलं असेल, पण तरीही मी आज सांगते. तर मग हे परत असं करून ह्याच्यामध्ये टाकून द्यायचं. हे बघा, अशा प्रकारे असं खाली आपला जो खालचा साईडचा हात आहे त्याला असं सुईच्या भोवती राऊंड करून वरती काढून घ्यायचं. परत एकदा टाकते आणि असं टर्न करत त्या मागच्या ह्याच्यातून काढून घ्यायचं. हे बघा, परत एकदा असं मध्ये टाकायचं, खालचा हात तसा टर्न करून घ्यायचा, असं वरती करायचं आणि टर्न करून काढून घ्यायचं. ओके, समजलं मग? ठीक. आता मी ही पूर्ण चेन स्टिच करून घेते आणि शेवटी मग लॉक कसं करायचं हे तुम्हाला सांगते. तर हे बघा, अशा प्रकारे करत राहायचं.
थोडं सुरुवातीला थोडंसं जड जातं, पण नंतर एकदा सवय झाली की मग छानपैकी जमतं. तर त्यामुळे सुरुवातीला घाबरून जायचं नाही की आपल्याला जमतच नाही असं वगैरे काही. तर हे बघा, मी अशी चेन पूर्ण मारून घेते. तर ठीक आहे. आता हे बघा, मी लॉक कसं करायचं ते सांगते. तर लॉक कसं करायचं म्हणजे हे बघा, आपला जो मी थोडंसं जवळ घेते कॅमेरा म्हणजे तुम्हाला समजेल. तर ओके. तर हे बघा, जो आपण ही जी चेन स्टिच अशी वरती काढलेली आहे ही, तर तिला असं वरती ठेवायचं आणि मग त्याच्यातून अशी सुईमध्ये घालून एक छोटंसं, जास्त अंतर नाही, थोडंसं समोर करून असं त्याला टर्न करून त्याच्यातून काढून घ्यायचं. पण ह्या वेळेस काय करायचं, असं पूर्ण धागा ओढायचा नाही, असं लूज ठेवायचं आणि मग नंतर परत ह्याच्यातून सुई ठेवाय म्हणजे ह्याच्यातून सुई काढायची. जो धागा आपण वरती ओढला आहे तो त्याच्यातून सुई काढून जो असा हे बघा पहिला जो धागा आहे ना, तर त्याच्यामध्ये अशी सुई टाकून अशी टाकायची आणि ह्याला असं खाली खेचत खेचत मग ह्याला सोडून असं खाली करायचं. हे बघा, असं वरती काढल्याच्या नंतर असं खेचून म्हणजे त्याच्यामधून त्याला खेचून असं खाली ओढायचं, म्हणजे असं लॉक बसून जातं. हे बघा, छानपैकी असं लॉक बसलेला आहे. तर समजलंय तुम्हाला? तर आता तुम्हा सगळ्यांना लॉक हे समजलं असेल कसं द्यायचं आणि चेन स्टिच. तर आता मी मणी कसे लावायचे हे सांगते. तर जशा ज्या प्रकारे आपण चेन स्टिचसाठी असं खालती टोचून हे असं वरती काढला होता धागा, त्याच प्रकारे असं वरती काढायचा आणि हे असं अशा प्रकारे मणी घ्यायचा सुईमध्ये आणि ह्याच्यामध्ये धरून तो अशा प्रकारे ह्या बोटाने असा मध्ये टाकायचा आणि कपड्याच्या तिथे असा ठेवायचा. हे बघा, ह्या अशा प्रकारे. आणि त्याच्यासमोर परत आपली चेन स्टिच.
हे बघा, असं तो पॅक होऊन जातो मणी. परत दुसरं घ्यायचं त्याच प्रकारे ह्या बोटाने मणी मागे ढकलायचा, परत अशा प्रकारे मणी लावत राहायचे. सेम तीच प्रोसेस आहे. तर त्यामुळे शक्यतो जेवढं जमेल तेवढं चेन स्टिचची प्रॅक्टिस करा. जर चेन स्टिच आपल्याला परफेक्ट जमली तर मग हे मणी वगैरे लावायचं आपल्याला इझी होऊन जातं. होता होईल तेवढी चेन स्टिचची प्रॅक्टिस करून घ्या. तर हे बघा, अशा प्रकारे मणी लावून घ्यायचे आणि ह्याची पण प्रॅक्टिस करायची. मणी कसे सोडायचे, कोणत्या बोटाने सोडायचे, ह्या ह्या फिंगरने अशी सोडत राहायचे. आणि जेवढं होईल तेवढं एक एकच मणी घ्या सुरुवातीला, त्यानंतर मग तुम्ही एकखटीच म्हणजे दोन चार मणी घेऊ शकता, पण सुरुवातीला एक एक मणी घेऊन ह्या प्रकारे सोडला तर तुम्हाला जास्त इझी जाईल. हे बघा, अशा प्रकारे मणी सोडत राहायचे. हे अशा प्रकारे सोडायचं. आता हे बघा, मी परत एकदा तुम्हाला लॉक कसं मारायचं हे सांगते. तर हे बघा, असं वरती जो आपण असा धागा जो काढलेला आहे त्याला असं वरती धरायचं, त्यानंतर असं मध्ये त्याच्यामध्ये सुई टाकून परत अशी वरती धागा काढायचा दुसरा आणि ह्याच्यामधून असा वरती घ्यायचा आणि हा जो लूज पहिला आहे तो त्याला तसंच राहून द्यायचं आणि जो आपण वरती काढलेला धागा आहे त्याला असं त्याच्यामध्ये सुई टाकून त्याच्यामधून हा जो पहिला धागा आहे त्याला टर्न घेत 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 असं वरती धरून ठेवायचं आणि असं सोडत सोडत त्याला पॅक करायचं आणि अशा प्रकारे खाली ओढून लॉक बसवायचं. तर हे प्रॅक्टिसनं होऊन जाईल, तर तुम्ही प्रॅक्टिस करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कळवा. तर चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.